जरांगेचं उपोषण झालं त्या ठिकाणी सगळ्या मंत्र्यांची लाईन लागली तिथं. मग या ठिकाणी आजचा तिसरा दिवस आहे. मग OBC चे आंदोलन दखल घेण्यासाठी सरकारचा एकही मंत्री या ठिकाणी का आला नाही, हा माझा सरकारला सवाल आहे. आणि जर तुम्हाला maratha समाज घेऊनच तुम्हाला हे करायचं असेल तर उद्याला या येणाऱ्या विधानसभेमध्ये जरांगे म्हणतायत ना, जर जो कोणी त्यांच्या सगळ्या सोयऱ्याच्या ज्याला विरोध करेल त्यांना पाडणार म्हणजे पाडणार. आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की जो OBC च्या आरक्षणाला विरोध करेल, जो सगळे सोयऱ्याचा जीआर काढेल, त्यांचे आमदार सुद्धा चुन चुन के हम गिराएंगे, चुन चुन के. हम छोडेंगे नहीं.
बघू टायमाला तर कसं दुसरं काही असेल ना त्यांना काय, त्यांच्यावर बोलतच नाही मी कधीच. 10 महिन्यात बोललो का? तर त्यांना मी विरोधक मानलंच नाही. मानल्यावर बघू, ज्याला मानत त्याला मानलेलं. त्यांच्यावर एकावर मी आत्तापर्यंत बोललेलं नाही.
विरोधक नाही, पण त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेकडे कसं बघताय?
13 तारखेपर्यंत काहीच बोलत नाही मी त्यांच्या भूमिकेला. भूमिका व्यक्त करणारे ते कोण? भूमिका व्यक्त करणारं सरकार. आमचा वाद सरकारशी, त्यांनी तिकडं सरकारला बोललं पाहिजे, आम्हाला कशाला?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.